नमस्कार, मी Vinod Nathe. साहेब, मला एक सांगा, सात महिन्यापासून त्यांनी प्रकल्पग्रस्ताचा दाखल्याला अर्ज दिलाय, मग एवढा लेट का होतोय?
एक मिनिट, एक मिनिट. शूटिंग वगैरे नाही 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 ऐकून नाही नाही ऐकून ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
नाही नाही, असू नये साहेब, ते असेल कारवाई करा, काय करायचं असेल माझ्यावर. साहेब, माझी सिस्टम आहे, मी महाराष्ट्रभर काम करतो साहेब.
मला तुम्हाला
आम्हाला कुठे परवानगी, हायकोर्टाचा आदेश आहे, सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे, आम्ही कुठे शूटिंग काढू शकतो?
हो तुम्हाला सर्व तुम्हाला तारखे वाईज तुम्हाला सर्व दिलं जाईल.
बरं, मला सांगा, नाही मला सांगा, आता आज तुम्हाला माहिती आहे त्याला पंचेचाळीस टक्के साहेब, त्याला पंचेचाळीस मार्क आहे आणि तीस मार्कवाला मेरिटला लागलाय फक्त तुमच्या दिरंगाईमुळे.
कोणाची काय त्याच्यामध्ये आम्हाला हो आम्हाला ऐका करा सगळ्यात महत्त्वाचं ऐका, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट का सायनिंग अथॉरिटी मी नाही, माझ्या खाली क्लार्क असतात, क्लार्कच्या खाली माझ्या खाली अहो त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये त्याच्या तुम्हाला पूर्ण तारखेनिशी दिलं जाईल, तारखेनिशी दिली जाईल.
हां बरं, असू द्या ना, क्लर्क आहो ते जाऊ द्या, सात महिने लागतात एक दाखला द्यायला, सात महिने. अहो साहेब, अहो हे बघ, हे आदिवासी कुठे ते वडील बोलवा त्यांना. हाय बघ, हे बघ, हे गरीब गरीब माणूस आहे हो, हे बघ डोळ्यात अश्रू आले, बाहेर रडत होता ढासा ढासा. अहो कष्टाने पोरगा पोलीस होतोय.
असं काय होणार नाही, त्याच्याबरोबर अन्याय होणार नाही.
ऐका साहेब, नाही पण मला ऐका, हे पत्र तुम्ही आता अशा पद्धतीने का तुमच्या दिरंगाईमुळे आपली कार्यालयाचा लेट दिले, त्याने मागणी सात महिन्यापूर्वी करेल, तो सिलेक्ट झाला पाहिजे साहेब.
मला वेळ मला वेळ देता का तुम्ही आता? मला पत्रकार आहे, मला वेळ मला वेळ मला वेळ देता का तुम्ही?
तो जर सिलेक्ट नाही झाला ना साहेब, ऐका, हां तुम्ही द्या, वेळ वेळ घ्या, वेळ घ्या, सर्टिफिकेट करा तुम्ही.
आम्हाला वेळ दिला तर बरं होईल. मला मला वरून आदेश त्याचा अर्ज आत्ता आला आहे, अर्ज त्या मिनिटाला मी बसलो, आता मीटिंगमधून आलो, आत्ताच अर्ज येईल पडला ना.
हां चालेल, करा सर्टिफिकेट. नाही, कधी कधी अर्ज आलाय त्याचा? अहो आत्ता दिला तो कशासाठी?
हो, पण आता ते दाखला देऊन दाखला देऊन ऐका आता आपल्याला त्या बोलण्यावर नाही, पण निवडणुकामध्ये येतात ते त्याचा आमचा दोष असतो.
तुम्ही जुना, तुम्ही अहो तुम्ही मागच्या वेळेस काय कारण याला याला कारण काय दिले म्हणे आता निवडणूक आहे, अमकं आहे तमकं आहे. अहो पण ते साहेब, अहो साहेब पंधरा तारखेच्या आतमधलं त्याला का नाही दिले?
तुमच्या माहिती तुमच्या माहिती लगेच लगेच सुरू होता ना.
सात महिने झाले ना साहेब त्याला. अहो साहेब सात महिने झाले ना, हां सात महिने झाले ना साहेब. ते निवडणुका असू द्या ना, अहो निवडणुकीच्या काळात पगार नाही घेते का आपण?
नाही घेतो ना, आपण लेवलही काम करतो बरं.
अहो कामं द्या ना. नाही नाही, मा फक्त तुम्हाला नवीन काही मोजना योजना कामं मंजूर करायला अडचण आहे.
आम्हाला नाही, आम्हाला आम्हाला वेळ दिला तर आम्हाला काम करता येईल.
हा वेळ घ्या आणि करा साहेब, पण त्याचं त्याची नोकरी राहिली पाहिजे, मला बाकी माहीत नाही.
आम्हाला वेळ द्या तुम्ही त्या वेळेनुसार आणि आणि ऐकून घ्या, मुद्दा असा याच्यामधला का त्याची त्यांच्याकडून कुठं डिले झाला, काय झाला, ह्या गोष्टीची तुम्हाला सगळी शहानिशा देतो तुम्हाला सगळं कुठं कोण कोणच्या आमच्या लेवलवर डिले झालेलं नाही, तुम्हाला कोणत्या लेवलवर डिले झाला त्याचं एक्सप्लेनेशन
हा ठीक आहे, करा, तुम्हाला पाहिजे तेवढा वेळ मी बाहेर बसेल. हां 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 ठीक आहे. हां ऐका, सात महिने झाले त्याने अर्ज दिला, त्यांना काय डिले करायचं? हा ठीक आहे, तो ज्या लेवलवर झाला, पण ते ऐका, मी तिथं तुम्हाला दोष नाही देते मी मी जिथं ज्या अधिकाऱ्यांनी हे सर्टिफिकेट उशिरा दिलं, आज फक्त त्या गरीब मुलाची नोकरी म्हणजे पंचेचाळीस मार्क मिळाले त्याला आणि एकाला तीसवाल्याचा नंबर लागला.
हा मग तुम्ही मला काम करू द्या तुम्ही.
सगळीकडे भयानक कारभार. नाही नाही थांबा जरा दोन मिनिट थांबा तुम्ही. नाही नाही ठीक आहे, चला आम्ही थांबतो बाहेर.
ये दादा लवकर पटकन.
या ये रे भाऊ, थांब बाहेर.